एक काळ असा होता की मराठवाड्यातले हे सगळे जिल्हे हे हैदराबादला निजामाचं राज्य होतं, त्यांच्याकडे हे जिल्हे होते. स्वातंत्र्य या देशाला मिळालं, परंतु निजामाची सत्ता स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात सुद्धा काही राहिली आणि त्या काळामध्ये विशेषतः 43 ते 46 या कालखंडामध्ये मराठवाडा मुक्त करण्याच्यासाठी मोठा संघर्ष झाला आणि त्याच्यामध्ये औरंगाबाद असेल, बीड असेल, परभणी असेल, अंबाजोगाई असेल, नांदेड असेल, या भागात अनेक लोकांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता आणि हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी झोकून दिलं. आणि ही त्यांची फार मोठी मालिका आहे. स्वामीजींचं नेतृत्व होतं, अनेक अन्य नेते होते, त्यांच्यापासून अनेकांनी प्रेरणा घेतली आणि त्या प्रेरणा घेऊन संघर्षामध्ये उतरण्याच्या संबंधीचं आणि भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांना मदत करण्याच्या संबंधीचं काम अनेकांनी केलं. त्या यादीमध्ये बळवंतराव चव्हाण यांचं नाव हे प्रकर्षाने घ्यावं लागेल. बळवंतराव हे विधायक प्रवृत्तीचे नेते होते. मराठवाडा मुक्त संदर्भात त्यांचा सहभाग होताच, पण त्यानंतरच्या काळामध्ये विधायक कामाला प्रोत्साहित करून सहकाराच्या माध्यमातून या सगळ्या भागाच्या सर्वसामान्य माणसाचं जीवन बदललं पाहिजे यासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या मालिकेमध्ये बळवंतराव चव्हाण साहेबांचा उल्लेख हा करावा लागेल.
1954 साली सहकाराच्या मध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे आणि म्हणून नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कामात लक्ष घातलं. संचालक पदावर सुद्धा त्यांची निवड झाली. त्यांनी आपल्या कामाची सुरुवात गावापासून झाली आणि 1959 ते 63 या काळात नायगावचे सरपंच ते झाले. गावाच्या हिताचं काम करायला लागले. एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही सुविधा देता येतील यासाठी त्यांनी कष्ट केले. ज्या काळामध्ये ते नायगावचे सरपंच होते त्याच काळामध्ये आपल्या हाताचा सत्तेचा उपयोग समाजाच्या गरीब माणसाच्या भल्याच्यासाठी वापरला पाहिजे आणि त्यासाठी गावातल्या दलितांना 80 घरकुलं बांधून देऊन त्यांना अर्पण करण्याचं काम हे बळवंतरावांनी केलं. महाराष्ट्रात तिची पहिली योजना असावी. जिल्हा परिषदेच्या काळात त्यांनी काम केलं. जिल्हा परिषदेमध्ये <clears throat> सभासद, नंतर सभापती याच्यामध्ये त्यांचं लक्ष होतं आणि ते करत असताना त्यांच्या एकंदर काम बघून जिल्ह्याच्या अन्य सगळ्या सरकारांनी आग्रहानं 1972 ते 73 या काळामध्ये नांदेड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. पुन्हा 72 ते 74 दुसऱ्यांदा ते अध्यक्ष झाले. जिल्ह्यामध्ये सहकाराचा आधार घेऊन कसे लोकांच्या जीवनात उन्नती करता येईल या कामात त्यांचं फार लक्ष होतं. सुदैवानं त्यांच्या कामाला जनतेने सतत पाठिंबा दिला. सुरुवातीला काही काळ ते विधान परिषदेवर होते आणि 1980 ते 85 या कालखंडात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते सदस्य होते. त्या ठिकाणी विविध कमिट्यावर त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आणि म्हणून एक विधायक प्रवृत्तीची, सरकारी चळवळीला शक्ती देणारे, त्यांच्या मजबूती करणार एक नेता ज्यांचा उल्लेख करतो. आज त्यांच्याबद्दल त्यांच्या कामाची की नायगावला बळवंतरावजींचा पूर्णकृती पुतळा अनावरण करण्याच्या बद्दलचा कार्यक्रम उद्याच्या 26 तारखेला आयोजित केलेला आहे. त्यांच्या नंतरच्या काळात त्यांची दुसरी पिढी खासदार वसंतराव चव्हाण ही सुद्धा समाजाची सेवा करण्याच्यासाठी सतत अग्रभागी राहिली. वसंतराव हे नायगावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच होते, विलोली तालुक्याच्या सरपंच संघटनेचे अध्यक्ष होते, जिल्हा परिषदेचे सभासद होते, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत होते. 2009 ते 2014 या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी काम केलं आणि विधानसभेत काम करत असताना विशेषतः रोजगार हमी योजना आणि अन्य ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं. एकंदर जगामध्ये प्रगतीच्या दृष्टीनं काय चाललेलं आहे हे पाहण्यासाठी युरोप खंडाचा दौरा त्यांनी त्या ठिकाणी केला आणि सहकाराच्या माध्यमातून त्यांनी काम सुरू ठेवलेलं होतं. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमनपद हेही त्यांच्याकडे होतं आणि हे 16वी नांदेडची लोकसभा होती, त्या लोकसभेचं सभासद हे सुद्धा ते झाले. म्हणजे ग्रामपंचायतीचा सरपंच, जिल्हा परिषदेचा सभासद, तालुका पंचायत सभापती, विधान परिषदेचे सदस्य, विधानसभेचे आणि संसदेचे या सगळ्या मालिकेमध्ये वसंतरावनी अतिशय मोलाची कामगिरी केली. बळवंतरावजी आणि वसंतरावजी हे लवकर आपल्याला सोडून गेले, पण त्यांच्या कामानं सगळ्यांना आज आज हा जो पुतळा त्या ठिकाणी उभा केला जातोय, त्याच्या कार्यक्रमाला मी येण्याचा ठरवलं होतं, निमंत्रण स्वीकारलं होतं, पण थोडं बहुत पर्जन्यमान आणि या गोष्टीच्यामुळं दळणवळणाच्या साधनाला काही मर्यादा आल्या आणि त्यामुळं प्रत्यक्षपणानं माझी येण्याची इच्छा होती ती काही पूर्ण होऊ शकलेली नाही. त्याचं मला दुःख आहे. पण मला एक गोष्ट कटाक्षाने सांगावं लागेल की बळवंतरावजी असतील, वसंतरावजी असतील, या दोघांशी व्यक्तिशः माझा सुसंवाद अतिशय उत्तम होता. हयात असेपर्यंत त्यांनी मला नेहमी सहकार्य केलं आणि आजची त्यांची पुढची पिढी ही सुद्धा संसदेमध्ये आपण पाठवलेली आहे. आम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा, सहकार्य पुढच्या पिढीला राहील. आणि बळवंतरावांनी जी एक जो रस्ता दाखवला आहे त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या सगळ्यांना जनतेची सेवा करण्याच्यासाठी यश येईल याची मला पूर्ण खात्री आहे. त्यासाठी मी त्यांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
Audio Jungle.